नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हेल्दी असं रागी सुप. चला तर मग आता करूयात रेसिपीला सुरुवात. अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे तडतडले की लसूण घालूयात 2 पाकळ्या, मिरची घालूयात. हा पातीचा कांदा आहे तो घालूयात. तुम्ही साधा कांदाही घेऊ शकता. कांद्याला थोडं परतून घेऊयात. लसूण छान परतलेला आहे. आता यामध्ये आलं घालूयात, अर्धा टीस्पून किसलेलं आलं. यालाही थोडं परतून घेऊयात. सूपमध्ये आल्याचा स्वाद छान लागतो. आलंही छान परतलेलं आहे. यामध्ये घालूयात पत्ताकोबी 2 चमचे, गाजर आणि पीस घालूयात. भाज्या एखादा मिनिट परतून घेऊयात. भाज्या छान परतलेल्या आहे. पाव चमचा हिंग घालूयात. कलर येण्यासाठी पिंच हळद टाकूयात. भाज्या छान परतलेल्या आहेत. आता 1 ग्लास पाणी घालूयात. आणखी 1 ग्लास पाणी घालू. भाज्या 5 मिनिटं उकळू देऊयात. मी या 2 चमच्याने नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे. आता यामध्ये पाणी घालून आपण याची पेस्ट करूयात.
आपली पेस्ट बनवून झालेली आहे. भाज्याही 5 मिनटं झाले उकळलेल्या आहेत. ही पेस्ट यामध्ये घालूयात. आणि याला छान उकळू देऊयात मंद गॅसवरती. आपण मिरपूड टाकलेली, पण मिरपुडीचा व्हिडिओ टाकतानाचा व्हिडिओ आला नाही, त्यामुळे क्षमस्व. मस्त असं हेल्दी रागी सुप आपलं तयार होतंय. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, मिनरल्स, विटामिन्स असतात. आपलं सूप आता छान उकळायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त कलरही सुंदर आलेला आहे. मिरची जर मी इथे अख्खी टाकलेली आहे, तुम्हाला जर बारीक करून टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण मुलं असल्यामुळे मी इथे अख्खी मिरची टाकलेली आहे. मस्त असं आपलं रागी सुप तयार झालेलं आहे. आपले 5 मिनटं झालेले आहेत, सूप छान तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करूयात. मस्त असं रागी सुप तयार झालेलं आहे. चला तर मग घेऊयात गरमागरम सूपचा आस्वाद. आणि जर सूप आवडला असेल तर पटापट लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.